नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेपत्ता तरुणाचा मृतदेह पोलिसांनी खदानीतून काढला बाहेर. सेलू तालुक्यातील घटना, सहा जणांवर गुन्हा दाखल, पाच जण ताब्यात. सेलू अडीच महिन्यापासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह शहरातील डिग्रसवाडी शिवारात हरिश्चंद्र राठोड यांच्या खदानीतून मंगळवारी चौदा जानेवारी रोजी बाहेर काढण्यात आला. सुनियोजित पद्धतीने या तरुणाचा मृतदेह खदानीत टाकण्यात आला होता. या प्रकरणी सहा जणांवर सेलू पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता असल्याची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली. सेलू शहरातील डम्पिंग ग्राउंड परिसरात प्रकाश नावाडे यांचे शेत आहे. बबन गोरे यांना ठोक्याने वहितीसाठी दिले आहे. शेतातील पिकाचे वन्य प्राण्यापासून नुकसान होऊ नये म्हणून धुऱ्याच्या बाजूने लोखंडी तार लावत त्यात विद्युत प्रवाह सोडला होता. संतोष प्रगार प्रकाश पवार याला विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. आरोपीपैकी अर्जुन गंगाराम काळे, चंदर कंठाळू चव्हाण यांना संतोष मयत झाल्याचे माहिती असताना पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन तुच दुचाकीच्या सहाय्याने मृतदेह एकतीस ऑक्टोबरच्या रात्री खदानीत टाकला. मयत संतोष पवार बेपत्ता असल्याचे नातेवाईक त्याचा शोध घेत होते. मात्र संतोषचा मृतदेह मिळून आला. घटनास्थळी उपविभाग विभा उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन वेणीवाल, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस अंमलदार Ashok Hinge, Suresh Pulate, K S Telange, K R Mulgir, Amol Wadekar यांनी भेटी दिल्या. सध्या मयत तरुणाचे आई बहिणी ह्या पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व अशी मागणी करत आहेत.
त्याला घरून नेलं. आठ जण होते, त्याने घरून नेलं. इकडं काय केलं काय नाही, त्याला पाण्यामध्ये टाकलं, बांधून टाकलं त्याला जाळीमध्ये आणि पाण्यामध्ये त्याची बॉडी टाकली मधी, बॉडीमध्ये याच्यामध्ये त- पाण्यामध्ये त्याला टाकलं. आणि आणि अडीच महिने आम्हाला फिरवलं. संघ होते ते फिरायला, बोलायला बी इकडं गेलं इकडं गेलं, टेशन टेशन फिरवलं आम्हाला. त्याने काय म्हणलं नाही काय नाही, इथून नेलं त्याला घरून गावामध्ये तिकडं.
माझं नाव दुर्गा प्रकाश पवार, राहणार सेलू,
तालुका सेलू, जिल्हा परभणी.
तालुका सेलू, जिल्हा परभणी, जाकीर हुसेन नगर. माझ्या भावाला सात आठ जणांनी घरी येऊन माझ्या समोर नेले आणि
बोल.
त्याला खणीमध्ये टाकले बांधून जाळीमध्ये.
अढाई महिन्याला
अडीच महिने अडीच महिन्याच्या नंतर त्याचा शोध घेऊन आम्ही त्याला
पोलिसांनी
पोलीस स्टेशनला आम्ही त्याची मिसिंग.
पोलिसांनी बी कारवाई उचलली नाही. तक्रार दिली होती पण उचलली नाही कारवाई पोलीसवाल्याने बी. त्याला बांधून जाळीमध्ये टाक, अडीच महिने झाले त्याला ह्याच्यामध्ये टाकलं तळ्यामध्ये.
आम्ही जे काम करीत
आम्ही काम क- करून खाणार आहे तो, आमचं तेवढंच होतं. मुलगा एकुलता एकच करून करून घालणार. वाचा नव्हती त्याला, काय नव्हती, मुक्का होता तो.
रोजा पाण्याने जाऊन आम्ही त्याला वाढवला होता, लहानाचा मोठा केला त्याला, की त्याने असं केलं पुढं चलून.
आणत होत रो रोज पाणी लहानाचा मोठा केला.
ते आमचा हे होता आधार तेवढाच.
तेवढाच आधार होता आमच्या जीव जीवाला.
शिकणारी छोबोळणी तिचा
आणि चार मुली येतात आता.
चार चार मुली आहेत
हे शोध तुम्ही लावा त्या मुलाचा. आम्ही अडीच महिने त्याचा शोध घेतला.
आणि त्याला
बस घ्या.
ते संघ होते कुठचे, ते फिरायला संघ संघ ते लोक गुमरा केला आम्हाला, संघ फिरू लागले, आम्हाला दाखवू लागले. या स्टेशनला गेला, या स्टेशनला गेला, तिथून आला, इथं राहिला. आम्हाला पुण्याला धाडा, आम्हाला मुंबईला गेलोत आम्ही, आम्ही नाशिकला गेलो, तिकडं इकडं फिरलोत आम्ही, तिकडं इकडं फिरून फिरून आलोत आम्ही. लई शोधलं केलं तरी पत्ता नाही लागला.
हे ऐ करवा का काय
जाळीमध्ये बांधून त्याला खन्नीमध्ये टाकण्यामध्ये त्यांनी हे केलं.
सो जणांना अटक भई पाहिजे.
आठ जण होते ते, त्यांनी तसं केलं त्याच्या संग.
आठणी होता.
ते एक तेवढाच होता आम्हाला चारायला, आणून घालायला, करायला, काम धंदा करत होतं, आणून टाकत होतं. चार बहिणी आहेत त्याच्या, मी आई आहे, ही मावशी आहे.
आम्ही लय शोध लावला त्याचा, आम्ही लय लावला शोध.
लय शोध लावला, जिथं नाही तिथं, लय नाही जिथं नाही हुडकायचं तिथं हुडकलं आम्ही. ना इथून तिथून
काय
मुंबई, नाशिक
पैसे काढून
ते घेतलं.
गेलो, कर्नाटक गेलो.
तिथून त्याने आम्हाला असं कंगाल केलं आणि आमची मज्जा घेऊ लागले ते इथून तिथून तिथून इथं. मानताला गेलं, परतूरला गेलं म्हणू लागले, आता भजे खिचडी घेतली तिथून, तिथून तिकट काढलं, शंभानगरला गेलं तसं म्हणू लागले ते. तसं करून त्याला तसं करून टाकलं पाण्यामध्ये, अडीच महिने ठेवलं त्याला, तरी पण शोध नाही लागू दिला त्याला. आणि हे कामून केलं, काय केलं, त्याचा शोध लागला पाहिजे. आम्हाला एवढी विनंती आहे, त्याला फाशीची सजा व्हायला पाहिजे त्या करणाऱ्याला. तसं आमची तेवढी मागणी आहे, दुसरं काय नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.